हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आत्ता दिवाळी आहे, दसरा आहे आणि नवरात्री आहे आणि नवरात्रीमध्ये प्रत्येकीला वेगवेगळ्या रंगाच्या वेगवेगळ्या साड्या घालायची इच्छा होते, पण आपल्याकडे साड्या असून बऱ्याच वेळा आपण पिको फाॅल करायच्या राहून जातात आणि पिको फॉलला दिल्यानंतरही त्या आपल्याला वेळेवर मिळत नाही. त्यासाठीच घरच्या घरी फाॅल कसा लावायचा आणि 10 मिनिटात फाॅल कसा लावता येईल याची मी तुम्हाला सोपी ट्रिक सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आज 10 मिनिटांमध्ये फाॅल कसा लावायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा.
या साडीचा जो फाॅल आहे हा फाॅल मी धुवून घेतलेला आहे आणि प्रेस करून घेतलेला आहे. आत्ता आपण भरणार आहोत बॉबिन. बॉबिन आपल्याला हातानेच भरायची आहे कारण हाताची मशीन आहे आणि मी शक्यतो हातानेच बॉबिन भरत असते. आणि इथे लावल्यानंतर आपल्याला टक असा आवाज आल्यानंतर आपली जी बॉबिन आहे ती टाईट बसली असं समजायचं. ही जी मशीन आहे, ही जी शिलाई मशीन आहे ती हाताची आहे, आपल्याला हाताने याचं हँडल फिरवावं लागतं. आणि आता मी साडीला फाॅल लावून घेत आहे. फाॅल धुवून घेतलेला आहे, प्रेस करून घेतलेला आहे. आपल्याला एक हात एवढी जागा सोडायची आहे नेसते साईड. आपण ज्या साईडने साडी नेसतो त्या साईडने आपल्याला एक हात एवढा साडी सोडून द्यायची नेसते साईडने. आणि जो फाॅल आहे त्याची दोघी साईडचे जे दोन टोकं असतात त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. या प्रकारे अर्धा इंच आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बोटानेच त्याला प्रेस करायचं आहे. बोटाने प्रेस केल्यानंतर आपल्याला जे साईड आपल्याला जिथून आपण सोडणार आहोत तिथूनच आपल्याला फाॅल लावून घ्यायचा आहे. एक हात एवढी साडी सोडलेली आहे आणि आता आपण फाॅल लावून घेणार आहोत. आणि हा जो फाॅल आहोत आपण मशीनवरच लावणार आहोत आणि खूप छान साडीला फाॅल लावला जातो. आणि मशीनचा जो फाॅल आहे तो पटकन निघतही नाही आणि जर काढायचं काम पडलं तर पटकनही निघतो आणि लावणं खूप सोपं आहे, प्रत्येकीला जमेल. आणि कितीही घाई गडबडी असली तरी साधारणतः 15 मिनिटामध्ये आपला फाॅल लावून होतो पटकन. ही जी हाताची मशीन आहे किंवा कोणतीही जरी मशीन असली तरी अवघ्या 2 मिनिटात मशीनवर फाॅल लागतो आणि हाताचा फाॅल जो आहे तो साधारण 10 मिनिटं त्याला लागतात. अशा प्रकारे आपले 15 मिनिटामध्ये आपला फाॅल लावून होतो. इथे मी सगळा जो फाॅल आहे तो लेसवरच फाॅल घेऊन आता शिलाई मारून घेत आहे. आणि इथे माझं बोलता बोलता सुद्धा फाॅल लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि उरलेला जो भाग आहे फॉलचा, शेवटचं जे टोक आहे त्याला आता हाताने प्रेस करून घेते आणि हाताने प्रेस करून घेतल्यानंतर पुन्हा त्याला दाबून घेणार आहे आणि त्यावर शिलाई करणार आहे. त्याचं तोंड बंद केल्यानंतर आपला फाॅल हा उसवणार नाही आणि किंवा तुम्ही पायामध्ये तोरड्या जरी घालत असाल, पैजण जरी घालत असाल तरीही तुमचा फॉलमध्ये अडकणार नाही, कारण की हा जो फाॅल आहे तो छान फिट लागतो. प्रत्येक वेळेस फाॅल पिकोच्याच मशीनवर फाॅल लावला पाहिजे असं काही नसते. जर तुमच्याकडे लेसची साडी असेल तर तुम्ही अशा प्रकारे मशीनवर फाॅल लावू शकता आणि तुमचे 2 पैसे आहेत ते वाचवू शकता. आता मी इथे ताटावर फाॅल लावून घेणार आहे. तुम्हाला जर वाटल्यास तर तुम्ही पाट किंवा ताट वापरू शकता आणि जर तुमच्याकडे दोघीही नसेल मोठ्या वस्तू तर तुम्ही जमिनीवर सुद्धा असा फाॅल लावू शकता. जमिनीवर लावणंही खूप सोपं आहे. इथे मी आता फाॅल लावून घ्यायला सुरुवात करते. आणि ही जी फॉलची सुई आहे ही बारीक असते, जेवढी तुम्ही बारीक सुई घ्याल तेवढा तुमचा फाॅल हा बारीक लागतो. आपण सुई फॉलमधून आणि साडीमधून काढायची आणि सरळ सरळ शिलाई मारून घ्यायची आहे हाताने, म्हणजेच तुरपाई करून घ्यायची आहे. आणि ही जी तुरपाई आहे बारीक जर तुम्ही घेतली तर तुमचा फाॅल बिलकुल दिसणार नाही, खूप एकसारखा लागतो, छान लागतो आणि कुठेही झोल वगैरे पडत नाही. पण जर तुम्ही नवशिके असाल तर नक्कीच झोल पडतो की नाही हे मध्ये मध्ये चेक करा, जेणेकरून तुम्हाला उसवण्याचं काम पडणार नाही. इथे मी आता संपूर्ण साडीला फाॅल लावून घेते. आणि जर तुम्ही नवशिके जरी असाल तर तुम्ही या प्रकारे जर साडीला फाॅल जर लावलात तर तुम्हाला जास्तीत जास्त 20 मिनिटे लागतील, पण तुम्ही साडीला फाॅल लावू शकता. साडीला फाॅल लावणं जास्त कठीण नाही आहे आणि तुम्ही वाटेल तेव्हा तुमच्या साडीला फाॅल लावू शकता, कारण की आपण घरचेच लावणारे असतो. आता इथे मी पाटाचा वापर करून तुम्हाला दाखवते. पाटावर सुद्धा तुम्ही साडीला फाॅल लावू शकता आणि ताटावर सुद्धा लावू शकता. जर तुमच्याकडे नसेलच काही तर तुम्ही जमिनीवर सुद्धा लावू शकता. आता इथे मला वन साईड जे आहे साईडकडूनच मला इथे पिको करायची आहे, म्हणून मी साध्या मशीनवरच गोल शिलाई करणार आहे. म्हणजेच मला इथे पिको करायची आवश्यकता नाही. इथे जी आपली साधी मशीन आहे त्यावरच मी आता गोल शिलाई मारून घेणार आहे, म्हणजेच पिको करणार आहे. आपण ज्या वेळेस साडी ही सुईखाली दाबतो त्यावेळेस तिला फोल्ड करायची आहे 2 वेळा. इथे माझ्या बोटांमुळे तुम्हाला दिसायला प्रॉब्लेम येईल, पण इथे जेव्हा आपण हे टोक जेव्हा दाबतो तेव्हा डबल कपडा घ्यायचा आहे आणि बारीक करून तो सुईमध्ये बरोबर घालायचा आहे, जेणेकरून आपली जी साध्या मशीनवरची पिको आहे ती जास्त जाड नाही होणार आणि एकसारखी येईल आणि बारीक होईल. ती गोल होईल पण जास्त गोल होणार नाही पिकोसारखी, पण साधारणतः ओळखू येणार नाही अशी होईल, कारण आपण इथे टीप मारत नाही आहोत, तर आपण याला पिकोचा लूक देणार आहोत. म्हणून तुम्ही होईल तेवढ्या शक्यतो बारीक पायपिंग करा आणि गोल जी पायपिंग आहे ती गोल करा आतमध्येच, म्हणजे तुमची जी शिलाई आहे ती गोल होईल. तुम्हाला जर मशीन चालवता येत असेल तर तुम्ही यावर जिगजॅगसुद्धा करू शकता, कारण याने सुद्धा तुमची पिको जी आहे ती खूप छान दिसेल. आणि आपल्याला ही जी बारीक पट्टी आहे ती कंटिन्यू करायची आहे, शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला कंटिन्यू एकसारखी टीप मारून घ्यायची आहे आणि आपली जी पिको आहे ती रेडी होईल. तुम्ही बघू शकताय की एकसारखी अशी टीप मारल्यानंतर आपली नेसते साईड किती छान दिसायला लागली आहे. असं वाटतही नाही की आपण साध्या मशीनवरही टीप मारलेली आहे. खूप छान अशी एकसारखी आलेली आहे, गोल आलेली आहे आणि बारीक आलेली आहे. या प्रकारे जर तुम्ही घरच्या घरी जर साडीला पिको आणि फॉल करू शकता. येथे माझी साडी तयार झालेली आहे पिको आणि फॉल दोघींनीही करून, आणि आपण साध्याच मशीनवर पिको पण केली आहे आणि फॉल पण केलेला आहे आणि एकसारखा आपला फॉल लागलेला आहे आणि जो फॉल आहे तो सुद्धा बारीक आणि छान लागलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की लावून पहा. इथे माझ्या साडीचा फॉल तयार झालेला आहे आणि मी आता ही साडी केव्हाही वेअर करू शकते.
तुम्ही जर नवशिकाल असाल, बिगिनर असाल तर तुम्ही नक्की साडीला फाॅल लावू शकता. मग लावता येणार साडीला फाॅल, नक्की लावा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा व्हिडिओ का छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.